प्रॅक्टिकलसाठी. मग सरनं मला हे प्रॅक्टिकलसाठी दिले, क्वेश्चन पेपर दिला. पेन तर मी घरून आणला होता, स्केल आणली होती, रबर आणला होता. मग बसलो प्रॅक्टिकल सोडवायसाठी, तर मला काही कळू आलं नाही. ते मला वाटलं का लिहू का लिहू. मग बघू शकता, डायग्राम दिली सरनं काढायसाठी, तर मग बसलो डायग्राम काढत. पोट्टे बाहेर काढत होते, मी पाहतो बसल्यावर कशी काढू कशी काढू डायग्राम. मग कशी चिटिंग करून डायग्राम काढली मी. मग सर मग डायग्राम मग काढतो म्हणे, पहिले प्रॅक्टिकल चाललं म्हणे.
मग त्याच्या बाद.
मग वर्कशॉपमध्ये आलो प्रॅक्टिकलसाठी. मग सरनं दिले मोठे मोठे रॉड बायका माझ्याकडे. तो म्हणे आता जॉब बनव म्हणे. मग बसलो जॉब बनवासाठी. मग घासणं घासणं चालू केलं आम्ही. बघू शकता किती छान प्रकारे जॉब बनवलेला आहे मी. तुम्हाला दाखवेन आखरी आखरी किती छान प्रकारे जॉब बनवलेला आहे ते. बघ आता बघा, मला डिस्टर्ब नको करू, सध्या प्रॅक्टिकल चालू आहे माझंवालं. मग जॉब घासतो घासतो बाहेर थकलं होतं. मग जा म्हणलं बाथरूमसाठी. मग बाहेर गेलो बाथरूमसाठी. सर म्हणे कुठं चालले म्हणलं, सर बाथरूम ते उद्या म्हणलं. मग जॉब घातला, पुन्हा बसला पेपर सोडवासाठी. मग थेरी लवकर लवकर सोडून टाकली. मग सर म्हणे पुन्हा जॉब घासासाठी जा म्हणे, जॉब कंप्लीट कर म्हणे. मग गेलो पुन्हा वेल्डिंग शॉपमध्ये, मग बसलो जॉब कंप्लीट करत. हे पोट्टे होते घासायचंच, पुन्हा माझा झाला होता जॉब कंप्लीट. पण पोट्टे घासणं चालू होतं पोट्ट्याचं, काऊन की मला लवकर जायचं होतं घराकडं. मग निघलो बा घराच्या रस्त्यानं जायला. जाता जाता मला रस्त्यानं तर भूक लागली होती, ते हे खाल्ले. माझा फेवरेट आहे, मी कवाय वर्ध्याला जातो, स्वीटकॉर्न खातोस.